आज मी बऱ्यापैकी आवरलेलं आहे, कारण माझ्या मैत्रिणीकडे मला जायचं आहे. तिच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती येतो, त्यामुळे मी तिच्याकडे चालली आहे. आता मी तिच्या घराजवळ पोचलेली आहे. घराच्या बाहेरचं पण वातावरण अतिशय सुंदर आहे आणि हे तिचं घर आहे. चला तर आपण घरात जाऊया बाप्पाच्या दर्शनासाठी. दारावरती सुंदर असं तोरण लावलेलं आहे, घरात पण सजावट केलेली आहे. आणि ही तिची मुलगी आहे, मेकअप करत होती, मला बघून ती लाजली. आणि हा तिचा बाप्पा आहे. बघा, सुंदर अशी छोटीशी गणरायाची मूर्ती. हीच ती माझी मैत्रीण की तिच्याकडे मगाशी मी बोलले होते की गणपतीला चालले आहे. हा आमचा बाप्पा आहे. आणि ही ना, ही अतिशय अतिशय खडूस आहे. ही इतकी खडूस आहे की तिने मला धमकी दिली होती की समजा तुम्ही नाही आलात तर मी वर्षभर तुमच्याशी बोलणार नाही. शेवटी धमकीपोटी मी घाबरत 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 आले. <laughs> ज्या दोघी आहेत त्या त्यांच्या नंदा आहेत. ह्या मोठ्या आहेत आणि ह्या छोट्या. आणि तिघींनी एकच थीम केली आहे, ग्रीन ग्रीन ग्रीन. बघा. <laughs> तिच्या नंदा अतिशयच हौशी आहेत. बघा, दोन बहिणी आणि भाऊ कसे ठेका धरून गणपतीसमोर नाचतायत ते.
या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊल.
ती कुठे गेली सोनी?
हे सोनी. कोळीवाड्याची शान आई तुझं देऊल.
बघा एकदम मस्त.
उद्धार देवीचं नाव आई तुझं देऊल. उद्धार देवीचं नाव आई तुझं देऊल.
आमची कोली लोकांचा मान आई तुझं देऊळ.
आणि मला पण त्यांच्या डान्समध्ये सामील करून घेतलं आणि माझा पाय दुखत असताना सुद्धा मी त्यांच्याबरोबर डान्स केला आणि त्यांचा निरोप घेतला. त्यांच्या घराच्या समोरच हे घर आहे आणि हे माझ्या मैत्रिणीच्या माहेरचं घर आहे. समोरच बाप्पाची मूर्ती आहे. खूप सुंदर रेखीव अशीच मूर्ती आहे. डेकोरेशन पण खूप सुंदर आहे. आणि ह्या आहेत माझ्या मैत्रिणीची वहिनी आहे आणि तिची ही दोन मुलं आहेत.